त्यांच्याशी बोलतो की उपोषण चालू राहिले होते पाणी हे आपण पीत राहिलं पाहिजे अशी अपेक्षा खरं म्हटलं की शासनाने या प्रश्नाकडे असणार गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे

या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजे ती शासनाकडून महाराष्ट्राला पडताना त्या ठिकाणी दिसत नाही मागच्या पाच एक वर्षामध्ये ओबीसी आणि मराठा समाज अनेक वेळा आमने सामने आलेला आहे शासनाचा सुद्धा अनेक वेळा या संदर्भात असताना समज त्या ठिकाणी आणि जाणीव करून सुद्धा केलेली आहे परिस्थिती स्फोटक आहे बेरोजगारी ही अजून त्याच्यामध्ये बरे झाले आपल्याला थोडंफार जगण्याचं असणार साधन मिळालेलं आहे शाश्वत मिळालेली आहे त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून जात की काय याची असणारी चिंता ही भटक्या मोठा ओबीसी समोर आहे अशी परिस्थिती आहे तेव्हा ही जी भीती आहे या भीतीला कुठेतरी आपण असा हात घातली पाहिजे चर्चा केली पाहिजे राजकीय पक्षांची नेते जे आहे त्यांना भूमिका जे आहे आपण सांगितली पाहिजे आणि त्यातून असा मार्ग काढला पाहिजे असेल त्या ठिकाणी मानतो पक्षाच्या वतीने जे आहे ते आम्ही आमची भूमिका जी आगोदर आहे केलेली आहे ओबीसीचं असणार आरक्षणाचं काट हे वेगळंच असलं पाहिजे मंडल कमिशन केलेलं आहे आणि त्यावेळेस मुद्द्यांचा झाला होता मंडल कमिशन हे असताना ऐंशी साधी आलं होत आज असा आज आपण असाल दोन हजार चोवीस मध्ये आहोत चव्वेचाळीस वर्ष होऊन गेलेली आहे समाजामध्ये चढ उतार हा होत असतो तेव्हा निवळ नवा कुठला वर्ग निर्माण होतो की ज्याला शासनाच्या मदतीची आवश्यकता असते ज्याला शासनाच्या मदतीची आवश्यकता असते ही परिस्थिती लक्षात घेता ज्यांना आवश्यकता झालेली आहे त्यांना कशा चार पद्धतीने अशा मदत करायची याचा सुद्धा शासनाचा स्वतःचा मदत करायची पण एखादी व्यवस्था शाश्वत झालेली आहे हिच्यामध्ये आपण असावं गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाकडे घुसळण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणारा स्वरूपा जो असतो बिघडला जातो आणि त्याने इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन तणाव हा असणारा त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झाला अशी परिस्थिती आहे शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव मर्यादेचे पण काही आता कामा शासनामध्ये लक्ष घालावं शासन लक्ष घाल अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा बाळगतो पक्षाच्या होती शासनाने ओपीशुनच असलं पाहिजे हे भूमिका